पण आमचं स्वप्न होतं की आमची मुलं, आमची लेकरं दहावा वर्ग, कमीत कमी दहावा वर्ग तरी झाला पाहिजे आणि दहावा झाल्यानंतर 12वीपर्यंत शिकला पाहिजे, वकील झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, CA झाला पाहिजे. माझं असं हे माझं स्वप्न होतं, एका बापाचं स्वप्न असेल मुलाप्रती, त्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं, कारण आम्ही अंगठा बहादूर होतो त्यावेळेस, ठीक आहे ना. पण आता तुम्ही शिकून आहात तर मग तुम्हाला तरी त्या त्या पोस्टपर्यंत जावं लागेल ना. मग आज जर 15वीपर्यंत शिकलेला समीर हातागळे असेल आणि आज तो ॲटो चालवत असेल तर मग त्याच्या शिक्षणाचा फायदा काय झाला? हो, तुझं नाव?
महेश नाडे.
जोरात सांग.
महेश भानू नाडे.
हां, आणि तुझं शिक्षण?
माझे 14वी झालेलं आहे.
आणि 14वी झाल्यानंतर आता काय करतो?
मी रिलायन्समध्ये जॉब करतो.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. म्हणजे जॉब करतोय, मग जॉब आहे.
हो.
आणि त्याची सॅलरी वगैरे?
सॅलरी, बेसिक सॅलरी 12 भेटते आणि PF वगैरे कटून आहे.
व्हेरी गुड. म्हणजे PF कटतो आणि 12,000 पर मंथ, पर मंथ भेट.
पर मंथ भेटते.
आणि त्यात काम काय आहे?
काम सेलचं.
अच्छा, सेलिंग करणे.
सेल करणं.
आणखी आता तुझं वय किती आहे?
माझ्या वयात 21 आहे.
21 वर्षामध्ये तू 12,000 रुपये, ठीक आहे ना. बरं आहे. नंतर तुला काय व्हायचं आहे का आणखी?
समोर तर जायचंच आहे.
म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून म्हणा किंवा समजा आता एखादी शासकीय नोकरी, सरकारी नोकरी असेल, कुठं अप्लाय करायचं असेल तर?
मग पोलीसमध्ये भरती द्यायची आहे.
मग तू आतापर्यंत दिली का, तशी तयारी केली का?
नाही.
मग फक्त तुला काय वाटलं की पोलीस भरती करायची म्हणजे आपण फक्त कागद भरला, फॉर्म भरला की आपल्याला पोलीस भरतीमध्ये राहता येतं उभा असं?
नाही.
मग त्याच्यासाठी लागेल ना काहीतरी?
हो, मेहनत तर लागणार आहे.
काय काय लागेल?
रनिंग वगैरे सगळं.
हां, आणखी?
फिजिकल ग्राउंड वगैरे, पण कामामुळं काही टाईम वगैरे नाही भेटला म्हणून.
मग आता तुझ्या कवायत सुरू करायची असेल तर त्याचं पण 12-13 हजार रुपये भरून तुम्हाला एक अकॅडमीमध्ये प्रवेश मिळू शकतो.
हो.
मग तू आतापर्यंत अकॅडमीमध्ये का प्रवेश केला नाही?
नाही, मग ग्राउंड वगैरे चालू आहे म्हणून.
हां, आणि कोणाच्या अंडरमध्ये आहे?
ते जय हिंद चौक ग्राउंड नाही, तिथं चालू आहे.
सर वगैरे नाव?
सर अमित सर.
आम्ही सरांच्या ह्याच्यात आहे, आहे ना. म्हणजे तुझी पर्सनॅलिटी हाईट आहे आणि तुला ते व्हायचं आहे.
हो,
समीर, हां, स्वप्न आहे. आता समीर, तुझं स्वप्न कसं काय?
तेच UPSC.
पकड. हां, ठीक आहे. UPSCतून तुला एक अधिकारी व्हायचं आहे. कुठला अधिकारी व्हायचं?
इथं हां.
कुठला अधिकारी व्हायचं?
जे होईल, ज्या पोस्टवर जाईल त्या पोस्टवर चालेल, पर व्हायचं आहे.
नाही.
IS.
IS कशाला म्हणतात?
Inspector, inspector.
इन्स्पेक्टरला IS म्हणतात. ओके. आणि इन्स्पेक्टरला मग काय म्हणतात? इन्स्पेक्टर. IS म्हणजे कलेक्टर होतो.
कलेक्टर.
कोण?
कलेक्टर.
आणि IPS म्हणजे SP होतो.
पोलीस. SP.
SP.
ठीक आहे ना? म्हणजे ह्या दोन पोस्ट मोठ्या असतात जिल्ह्याच्या लेवलच्या. बाकी मग इन्स्पेक्टर, ठाणेदार ह्या वेगळ्या असतात, त्या पोस्टिंगच्या हिशोबानं असतात.
वेगळं. IASसाठी
आपल्याला जर IASची एक्झाम द्यायची असेल, IPS, IAS म्हणजे ॲज अ कलेक्टर, तर सुरुवातीला काय करावं लागेल?
सुरुवातीला एज्युकेशन तर झालेलंच आहे बरं.
ओके.
त्याच्यानंतर फॉर्म वगैरे भरणं, ग्राउंड वगैरे, थोडीफार माहिती वगैरे घ्यावं लागेल त्या गोष्टीची.
अच्छा.
त्याच्यानंतर मग एक पेपर वगैरे.
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कॅम्प्युटरचा भरपूर नॉलेज आहे, ठीक आहे ना? MSCIT झाला. खरं सांगू का, आपल्या समाजात म्हणा किंवा आपल्या बुद्धिमत्तेत जे विचार आहेत, ह्या परमेश्वराने, देवाला मानतोय ना आपण, परमेश्वराने आपल्याला 2.5 ग्रामची बुद्धी दिली है ना? किती ग्राम आहे?
2.5
प्रत्येकाला आहे आणि प्रत्येकाच्या डोक्यात तितकीच बुद्धिमत्ता आहे, पण विचाराची तफावत आहे. कोणी IAS होतो, कोणी कलेक्टर होतो, कोणी IPS होतो, बरं, कोणी वकील होतो आणि कोणी आपल्यासारखा बेरोजगार राहतो. बुद्धिमत्ता सेम आहे. मग असं का होत असेल? याच्या मागचं कारण काय माहिती आहे का?
फोकस.
नाही, याच्या मागचं फोकस तर आहे, पण याच्या मागचं ते विचार. माणूस जगतो कशाने माहिती आहे का? विचाराने. पैशाने नाही जगत. तुमच्याकडे चांगले विचार असतील तर तुम्ही जगू शकता. तुमच्याकडे जर विचार नसतील,
अर्थच नाही.
आज समजा नाडेकडे चांगले विचार होते म्हणून त्यांनी 12,000चा जॉब पकडला, ठीक आहे, आणि समोरचा फोकस तयार ठेवलेला आहे की मला पोलीस व्हायचं आहे.
हो.
हे कोणी सांगितलं?
मी स्वतः.
हे स्वतः ठरवलं.
ठरवलेलं आहे.
त्याच्या बुद्धिमत्तेत ती भावना जागृत झाली, त्यानं जागृत झाला, तर तसं तुला जागृत व्हावं लागेल.
बरोबर.
बरोबर. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की 15 मुलं बाहेर काढ. कशासाठी?
त्याच गोष्टीसाठी थोडंफार नॉलेज, भले काही हो चाहे नाही हो, पण थोडंफार नॉलेज.
नाही, यातून एकच सिद्ध झालं असतं की जर 15 मुलं तुम्ही बाहेर काढली असती तर मी त्यांची बुद्धिमत्ता चाचणी घेऊन त्यांना UPSC, MPSC
knowledge देऊन
चे बाहेरचे टीचर आणून तुम्हाला टीचिंग करायला लावलं असतं. असं झालं का?
नाही झालं.
मग आता होईल का?
आता होईल.
तुला वाटतं का की आयुष्यभर तू ॲटो चालवत राहा म्हणून?
नाही, बिलकुलच नाही.
मग काय करशील आता?
आता तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे मी काढतो ते 15 जण आणि
नाही नाही, मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्हाला स्वतः वाटलं पाहिजे.
आपल्याला स्वतःला करायचं आहे त्या
UPSC मी सांगितलं आत्ताच.
आपल्याला आपल्या नगराच्या बाहेरून निघायचं आहे त्या वजहनं.
निघायचं आहे ना की आपल्याला आयुष्यभर इथंच राहायचं आहे,
नाही.
नाही इकडे.
आहे की नाही? आणि आज काय झालं माहिती आहे का, नगर देश कशावर चालतो?
हा.
हा देश कशावर चालतो?
PM Modi, Modi सरकार.
देश कशावर चालतो? तिकडे दाखव, स्टाईल दिसली पाहिजे ना, स्टाईल, व्हेरी गुड.
सुफियान भाई, 5 मिनिट निकाल.
देश कशावर चालतो? PM Modi.
PM Modi.
म्हणजे म्हणायचं असं आहे की बा PM मोदीच्या भरोश्यावर देश चालतो. देश कशावर चालतो?
देश सरकार.
सरकारवर चालतो. सरकार कशावर चालतो?
सरकार आपण जे निवडून देतो ते माणूस चालवते.
पब्लिकवर.
पब्लिकवर चालतं. मला जे अपेक्षित उत्तर आहे ते अपेक्षित उत्तर आलं नाही. आपण 12वी शिकलो, आपण 12वी शिकून आहात, आपण असंच पकडू की 12वीपर्यंत शिकून आहोत. आणि हे तुमच्या डोक्यातला जो भ्रम आहे, आज तुम्ही हुशार मुलं आहात, समाजात जेव्हा सांगाल तेव्हा सांगायचं की देश PM मोदीवर नाही चालत, देश सरकारवर नाही चालत, देश पब्लिकवर नाही चालत, देश चालतो संविधानावर. कशावर?
संविधानावर.
संविधान नसतं.
बरोबर. संविधान नसतं तर देशच नसता चालला.
बरोबर. मग आता ते संविधान म्हणजे काय, एक विचार आहे, ते विचारावरच चालायला ना. मग तुम्हाला ते विचार आपल्या डोक्यात टाका लागतील ना की मला हे बनायचं आहे. बरोबर. आज आपली ही स्थिती आहे, या स्थितीतूनच समजा आणखी 100 वर्ष गेलं तरी आपण जिथं आहोत तिथंच राहणार. तुम्ही कधी बाहेर निघणार? तुम्हाला जागृत व्हायचं आहे की नाही?
व्हायचं आहे, व्हायचं आहे.
का तुमची जशी आता आमची पिढी गेली, तुमची अशीच पिढी जाईल का?
नाही, स्वतः करण तर समोर चढून आपल्या पिढीले पण आम्ही दोन शब्द आम्ही सांगू शकतो, मार्गदर्शन.
मार्गदर्शन करू शकता. आज समजा समीर हात येणाऱ्या पिढीला तुमचा आदर्श म्हणून ठेवतील आणि तुम्हाला म्हणतील की नाही, मला माझ्या लेकराला समीर सारखं शिकवायचं आहे, महेश सारखं शिकवायचं आहे. हा, हे करू शकतात तर आम्ही का नाही करू शकत? होईल की नाही?
होईल ना, होईल, होऊ शकते असं पण.
हे कोण करेल?
आपल्याला पहिले करावं लागेल, त्याच्यानंतर समोरच्या पिढीला आपल्या बाऱ्यात माहिती पडेल, तेव्हा ते पण प्रयत्न आपल्यासारखा करतील.
मग अभ्यास करत नाही, पुस्तक चालत नाही, कुठल्या पुस्तकाच्या बाबतीत माहिती नाही, IAS कशाला म्हणतात, IPS कशाला म्हणतात, डॉक्टर कशाला, वकील कशाला, याची माहिती नाही, याची सीडी कुठून चढण याची माहिती नाही. मग आपण खरंच असं ते शिक्षण देऊ शकतो का येणाऱ्या पिढीला?
नाही, बिलकुलच नाही.
त्यांना चांगलंच लागेल ना.
आपल्यालाच मार्गदर्शन नाही तर आपण समोरच्या पिढीला काय देणार आहे?
मग आता तुम्हाला तुमचा मार्ग सापडला का?
हो,
म्हणजे तुम्ही ठरवलं का काहीतरी करायचं म्हणून?
बिलकुल.
हा, पण असा कार्यक्रम आपल्या समाजात लागला पाहिजे की नाही?
व्हायला तर पाहिजे नाच. आता आता कमी पब्लिक आहे, पण हे जास्त मुलांमध्ये जर होईल तर जास्त लोकांना पण माहिती पडेल.
मांगगारोडी समाजाच्या विद्यार्थ्यांचं शिक्षण हे वाया चाललंय, हे त्यांच्या पालकांना सुद्धा कळत नाही, आई वडिलांना कळत नाही की बा माझ्या मुलाचं शिक्षण वाया गेलं. आम्ही दिवस रात्र मेहनत केली, लेकराला शिकवण्याचा प्रयत्न केला, लेकरू शिकलं, 12वी झालं, 15वी झालं, पण काय शेवटी आज ॲटोच चालवतो, काय तर पाठ्यालाच चालवतं, काय तर पोरगं फक्त चौकातच फिरतो. हो, तर बेटा आपल्या समाजाला मांगगारोडी हा समाज सोडून द्या. आपण अनुसूचित जातीमध्ये येतो. कशात येतो?
अनुसूचित जाती.
आणि अनुसूचित जातीला आरक्षण म्हणून किती आहे
अनुसूचित जातीला आता आरक्षण म्हणून तर आता
माहीत नसेल कदाचित, ठीक आहे. पण अनुसूचित जातीला जे आरक्षण लागू आहे त्या अनुसूचित जातीच्या अनुसार आपल्याला सरकारी नोकरीत समाविष्ट होण्यासाठी किती वयाची अट आहे?
40 ते 45 वर्ष.
40 वयाची अट आहे आणि 5% जे आहे ते आपल्याला शिथिल. हे कितीदा केलं, कोणी केलं?
कोणीच नाही केलं आतापासून.
तुमचं शिक्षण किती झालं?
माझं 12वी पास.
आणि 12वी कशात केलं? आर्टमध्ये केलं, कॉमर्स केलं, सायन्स केलं?
आर्टमध्ये गेलेलो आहे.
आर्टमध्ये केलं. म्हणजे तुम्हाला समोर काय करायचं होतं?
मी तीन वेळा पोलीस भरती दिलेली आहे, पण हे तिन्ही वेळा रिजेक्ट झालेला आहो.
आता वय किती आहे?
आता माझं 30 वर्ष आहे.
ठीक आहे. म्हणजे तुमच्याकडे आता समजा सर्व्हिसमध्ये जायसाठी किती वर्ष बाकी आहे?
आणखी 15 वर्ष बाकी.
आपण 10 पकडू आता एक, कारण तुमचं आर्ट आहे. समीर हातागळ्याचं कॉमर्स होतं. तुमचा काय होता विषय? आर्ट होता. तर जे आर्टवाले असतात, आर्टचं जे कॅन्डिडेट असतात, ते कॅन्डिडेट कुठे जातात?
शिक्षण गव्हर्नमेंट.
हा, शिक्षण विभागात जातात. म्हणजे D.Ed. B.Ed. आहे. तुमचं डोकं कधी चाललं नाही का तिकडे, का D.Ed. B.Ed. आपण केलं पाहिजे?
नाही, माझं तर मी नंतर मी इकडं बाबाचं दुकान होतं ते चालवलं, म्हणून मी धंद्यामध्ये घुसलो.
ठीक करू, पण तुम्ही शिक्षणाकडे का वळले नाही तुमचं 12वी झाल्यानंतर?
मग मी भरती दिली ती त्या त्या भरतीमध्ये मी तीन मार्गानं चार मार्गानं कटलो, म्हणून मी काय नंतर शिक्षणाकडे वळलोच नाही.
आता तुमच्याकडे वेळ आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे, यवतमाळ सुद्धा आहे. तो कोर्स असतो D.Ed. B.Ed. म्हणून. तुम्ही घर बसल्या तो अभ्यासक्रम घेऊ शकता. एकदा तुम्ही करून तर पहा. तुम्हाला काय, जसं इथं बसून आहे, इथं अभ्यास करा, धंदा होईल आणि तुमचा अभ्यासही होईल. आणि समजा जर तुम्ही पास झाला, D.Ed. B.Ed.ची तुमच्याजवळ डिग्री जर आली, तर तुम्हाला त्या डिग्रीच्या बेसवर गव्हर्नमेंटच्या शाळेवर शिक्षक म्हणून तुमची नेमणूक होईल.
बरोबर आहे.
मग तुम्हाला D.Ed. B.Ed. करता येईल ना?
आता तर तेवढं मला
नाही, रेग्युलर म्हणतच नाही मी. तुम्ही घर बसल्या करू शकता म्हणत आहे. फक्त तुम्हाला ॲडमिशन घेणे आहे काही तर.
बरोबर आहे, करून बघू ना.
हा, आणि नाही करता आलं, इंग्लिश चांगला असेल, LB करता येईल. LLB म्हणजे काय?
नाही, तेवढं काय आयडिया. LLB idea.
Sandeeprao, LLB म्हणजे?
माहिती नाही.
अच्छा, LLB. तर समीर हातागळेला आपण विचारू की LLB म्हणजे काय होतं, माहीत नाही का?
नाही तेवढं.
माहीत नाही ना? समीर हातागळे, या इकडे. LLB म्हणजे हा एक अभ्यासक्रम आहे.
नाही. तेवढा आयडिया नाही आहे.
हा.
आयडिया नाही तेवढा.
आयडिया नाही. अच्छा, ते काय?
वकिलाचा कोर्स.
Very good. LLB म्हणजे ॲडव्होकेट.
ॲडव्होकेट.
ठीक आहे ना? हा ॲडव्होकेटचा जो कोर्स असतो तो पण 3-3.5 वर्षाचा, 5.5 वर्षाचाच असतो. 12वी नंतर त्याला पण करता येतं. ते तो पण घरून केला जातो. तुम्हाला असं का वाटलं नाही की बा मी एक LLB वकील होऊन माझा ॲटो चालवावं? चालेल ना, वकील होऊन ॲटो चालवेल, पण एक डिग्री असावी. तुम्ही डिग्र्या घेतल्या?
नाही, स्पोर्ट.
म्हणजे तुम्हाला आजपर्यंत माहीत नव्हतं. तुम्हाला वाटलं की ॲडव्होकेटसाठी जास्त शिक्षण लागतं, बरोबर? तर तुमचं शिक्षण आणि 12वीचं शिक्षण जे असतं ते असतं D.Ed, B.Ed, LLB, law, ज्याला लॉ म्हणतो आपण, वकीलगिरी म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टीसाठी असतं. पण तुमचं ह्या शिक्षणाचा तुम्हाला फायदा झाला नाही, परंतु आता आता तरी जागृत व्हाल का? हा? ठीक आहे, मग आपण हा व्हिडिओ इथं स्टॉप करू आणि पुढच्या सत्रात आपण इथंच भेटू.